जय गोमाता, वंदे गोमातरम. कॅन्सरसारख्या आजारासाठी आपण दर रविवारी आणि शनिवार असे दोन दिवस प्रशिक्षण ठेवत आहोत. मग पेशंट असतील किंवा त्यांना ट्रेनिंग घ्यायचं असेल तर त्यासाठी कॅन्सर म्हणजे काय, कॅन्सरला औषध काय, कॅन्सर का होतो, कॅन्सर कोणाला होतो आणि कॅन्सर झाल्यावर मग कोणाला बकल म्युकोजा असेल, कोणाला तोंडाचा कॅन्सर असेल, कोणाला जिभेचा कॅन्सर असेल, कोणाला डोळ्याचा कॅन्सर असेल, कोणाला घशाचा कॅन्सर असेल, कोणाला ब्रेस्ट कॅन्सर असेल, युटरसचा कॅन्सर असेल किंवा प्रोस्टेटचा कॅन्सर असेल किंवा ब्लड कॅन्सर असेल, so many type of cancer. हे कॅन्सर झाल्यानंतर तुम्ही लग उठता आणि ताबडतोब हॉस्पिटलला पळता. हॉस्पिटलला पळू नका आणि घाबरून जाऊ नका. कॅन्सर हा इमर्जन्सी आजार नाही आहे, त्यासाठी तुमच्याकडे वेळ असतो भरपूर, तर तुम्ही घाबरून जाऊ नका. एक ओपिनियन घ्या. तुम्हाला ऑपरेशन करायचं आहे का, तुम्हाला रेडिएशन घ्यायचं आहे का, तुम्हाला किमो घ्यावं लागतील का, ह्याचा ह्याच्यासाठी तुम्ही फक्त ओपिनियन घेण्यासाठी एकदा व्हिजिट करा. आणि ह्या व्हिजिटमध्ये शनिवार रविवारी ज्या ठिकाणी मी बोलवतो त्या ठिकाणी या गोसेवालय दुधाळवाडी या ठिकाणी तुम्ही सल्ला घेण्यासाठी या, कारण हजारो केसेसना फायदा झालेला आहे. तुम्हाला पण होईल, तुमचा पैसा वाचेल, वेळ वाचेल आणि त्रास पण वाचेल. यासाठी तुम्ही हतबल होऊन जाऊ नका आणि तुमचं पेशंट आणि पैसा देऊन घालवू नका. म्हणून तुम्हाला सांगतो की फक्त ओपिनियन घ्यायला एकदा या. मग कुठल्याही टाईपचा असो, दुसऱ्या स्टेपचा असो, चौथ्या स्टेपचा असो किंवा कोणत्याही ग्रेडचा कॅन्सर असो, यासाठी तुम्ही ताबडतोब या ठिकाणी भेटायचा प्रयत्न करा. तर नंबर घ्या, double nine six nine three one double three nine seven. जय गोमाता.